माननीय पोलीस अधीक्षक सर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी आम्हाला माहिती देऊन अजिंठ्याकडे येणाऱ्या रोडवरती आम्ही थांबून सदर वाहनांना अशा एक संशयित वाहन येणार आहे याची माहिती मिळाल्याने आम्ही व आमच्यासोबत पोलीस हवालदार कोले, तापसे आणि सोनवणे अशा आम्ही त्या ठिकाणी थांबलो. त्यानंतर संशयित वाहन जेव्हा पास झालं तर गोपनीय खबरेच्या माहितीवरून आम्ही सदर वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला. पहिली एक स्विफ्ट डिझायर होती गाडी, ती थांबवून आम्ही तिच्यात मुद्देमाल आहे याचा पंचनामा केला. त्यानंतर परत एक खबर मिळाली की आणखी एक वाहन किया गाडी येणार आहे. सदर वाहनाचा आम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला, पण सदर वाहन सुरुवातीला थांबत नव्हता. त्याने मागे पुढे घेऊन हे करून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, परंतु आमचे कर्मचारी यांनी खूप हे परिश्रम घेऊन सदर वाहन पुढे जाऊन गाडी आडवी लावून सदर वाहन थांबवले. सदर वाहनाचा जो चालक आहे तो पळून गेला, परंतु सदर वाहनाची झडती घेतली तर सदर वाहनामध्ये गुटखा, संतूर सर्व पदार्थ मिळून आले. सदर दोन्ही वाहनातील एकूण गुटखा हा 12.5 लाखापर्यंतचा होता आणि सदर वाहन 1.5 लाख असा एकूण 27 लाखाचा मुद्देमाल मिळून आला. त्या सविस्तर रिपोर्ट आम्ही पोलीस स्टेशन अजिंठा इथं दिला आणि त्यावरून गुन्हा दाखल आहे.
यामध्ये आणखी काही माल किंवा आरोपी निष्पन्न होण्याचे काही चान्सेस आहे का?
मिळू शकतात आरोपी, कारण की एक आरोपी पळून गेलेला आहे गाडीमधून आणि त्यांनी तो माल कुठून आणला होता यावर पोलीस गुन्हा दाखलमध्ये सविस्तर चौकशी होऊन आणखी मुद्देमाल कुठून आणला, कुठे गेला यावर माहिती घेतली.
Thank you.